नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण solar Jhatka machine आज रात्रीच्या वेळी आपण एक याचा झटका कसा काम करते ते बघणार आहोत. तर solar Jhatka machine आज आपण याचा करंट आणि इलेक्ट्रिक करंट यामध्ये दोन दोन्ही करंटमध्ये आपण थोडं डिफरन्स शिकणार आहोत. तर हा करंट हा व्होल्टेज याचं खूप जास्त असतं, पण व्होल्टेजनं माणसाचा मृत्यू होत नाही. आणि त्याच्या प्लस आपण व्होल्टेज प्लस क करंट त्याला जे ॲम्पियर असतात ते ॲम्पियर त्यातले वाढवले तर कोणत्याही जनावराचे, मनुष्याचे त्याच्यामध्ये जीव जातो. तर हे मशीन अशी बनवलेली आहे की याच्यामध्ये या तारामध्ये दहा हजार व्होल्ट असं इतका करंट आहे. याच्यावरती टेस्टर पण काम करत नाही. आणि शेतकऱ्यांना असं वाटतं बा याचा करंट खूप जास्त आहे, हे खूप मिली एम्पियरमध्ये याच्यामध्ये करंट असतो आणि व्होल्टेज दहा हजार व्होल्ट असल्यामुळे याचा फक्त आपल्याला झटका लागतो. आणि तो पण हे जे मशीन आहे आपली अपडाऊन पोझिशनमध्ये चालत असते. हे बघू शकता तुम्ही, आता त्या दिवशी आपण चेक केली, हे बघूया, हे बघू शकता दोन इंच वरून हे साधा फक्त आपण जमीनला असा हा वायर टच केलेला आहे आणि काठीच्या याने आपण ह्या फ फक्त दोन इंच समोर घेता येतं. जमिनीमध्ये पण आपल्याला थोडी चिंगारी दिसते आणि याच्या जे टोक आहे त्याच्यात त्या ठिकाणी टच नाही करत तरी पण आपल्याला हे दिसते. तर या पद्धतीने हे झटका मशीन काम करते आणि याचे फायदे भर भरपूर प्रकारचे फायदे आहेत. तर ते फायदे शेतकऱ्यांनी जरूर घ्यावे, कारण की शेतकऱ्याचं निसर्ग साथ देत नाही, त्याच्यानंतर आपलं भाव मालाला भाव मिळत नाही आणि माल उत्पन्न होईपर्यंत बरंचसं नुकसान शेतकऱ्याचं होतं. तर शेतकऱ्यांना यांत्रिकरणाकडे वळावं हे माझी एक शेतकरी म्हणून शेतकऱ्याला एक विनंती आहे, कारण की यांत्रिकरण जे आहे हे आपल्यासाठी एक मशीन काम करतं. ट्रॅक्टर झाला, झटका मशीन झाली, सोलर पंप झाला, स्प्रिंकलर झाले, हे सगळे यंत्र म्हणून आपण याला स दर्जा दिलेला आहे. तर हेच सगळं आपण यूज करावा आणि शेतीत आपल्याला यंत्र आपल्याकडे शेतकऱ्याकडे पैशाची कमी कमतरता तर असतेच, पण आपण शासकीय योजनेतून आणि आता तर ऑनलाईन महा डी बी टीवर पण बरेचसे यंत्र आलेले आहेत, तर त्याचा नक्की फायदा घ्यावा. आणि आपण जनावरांना आपण जे शेतामध्ये राखण करतो तर ते शेतामध्ये राखण आपण चोवीस घंटे शेताची लखवारी नाही करू शकत. तर आपल्याला रात्री रात्रीच्या जो भाग आहे याच्यामध्ये जास्त जनावरं येतात, तर आपण <clears throat> त्याचाच बंदोबस्त प्रॉपर आपल्या पूर्ण शेतीला नाही करू शकत. तर हे सोलर झटका मशीन इतकी इफेक्टिव्ह आहे, तर याचा आपण हे लोखंडी जो अँगल आहे हा आपण घेतलेला आहे. तर हा पाच फुटाचा अँगल आहे आणि हा दीड फूट आतमध्ये आपण जमिनीमध्ये टाकलेला आहे. आणि याच्या प्रत्येक याच्यावर आठ आठ इंचाचं आपल्याला इन्सुलेटर लावलेलं आहे आणि त्याला आपण नटबोल्टमध्ये पॅक केलेलं आहे, हे बघू शकता. तर इलेक्ट्रिक कुंपण लावू नका, कारण त्याच्यामध्ये आपण जीवितहानी शंभर टक्के होते. याच्यामध्ये जीवितहानी होत नाही, हे महाराष्ट्र शासनानं अधिकृत केलेलं आहे. त्यामुळे हे पूर्ण टेस्टेड मशीन आहे. तर हे तुम्ही नक्की वापरा. आणि शेताला एकच वेळेस फक्त कुंपणाचा आपल्याला थोडा त्रास होऊ शकतो बनव्याचा, नं त्याच्यानंतर आपल्याला टेन्शन नाही. याच्यामुळे पहिला जो तार आहे हा जंगली डुकरांसाठी आहे. हे दोन तार छोट्या जनावरांसाठी आहेत आणि हे जे दोन आहेत हे नीलगाय याच्यासाठी आपण वापरलेले आहेत. तर <clears throat> नक्की याचा फायदा घ्या. आणि याच्यावरती आपण टेस्टरने चेक करू नका, कारण की हे बघू शकता तुम्ही याच्यामधून दोन इंचा पासून करंट येतो आणि जमिनीवर आपण फक्त वायर टच केलेला आहे तरी बघू शकता किती जोराचा आवाज येतो. तर याच्यावर टेस्टर, पेंचीस, त्याच्यानंतर आपण याला <clears throat> दुसऱ्या साहाय्याने चेक करू नका, आपल्याला शॉक बसवू शकतो. आणि याच्यात जीवितहानी होत नाही, हा एक चांगला प्लस पॉईंट आहे याचा. आणि तुम्ही हे नक्की वापरा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण की मी असेच नवीन नवीन यंत्राची माहिती आणतच आहे. थोडक्यात भाग बनवत आहे, पण या भागाचं तुम्हाला एक एका व्हिडिओमध्ये पूर्ण जे आहे मशीनचे ते फायदे कोणत्याच यंत्राचे जे आहेत ते आपण सांगू शकत नाही, कारण की ते व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. तर तुम्ही हे टप्प्याटप्प्यानं जरूर प्राथमिक माहिती मी देत आहे, तर हे घे तुम्ही घ्या. आणि मी पूर्ण वापरूनच शेतकऱ्यापर्यंत ही माहिती माहिती पोचवत आहे, तर त्याची दक्षता मी घेतलेली आहे. आणि तुम्ही जे महा डी बी टीवर अर्ज करणार आहात त्याच्या नक्की सेतू केंद्राला, सी एस सी सेंटरला भेट द्या. त्या ठिकाणी तुम्हाला नक्की माहिती मिळेल. नाहीतर ऑनलाईन आपण चेक करू शकतो. महा डी बी टी शासनाची वेबसाईट आहे, तर त्या ठिकाणी आपण त्याचे अर्ज ओपन आणि त्याची सविस्तर माहिती घेऊ शकता. तर कसा वाटला शेतकरी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ? तर असंच आपल्याला सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करत राहा. चला तर मग भेटू अशा आणखीन एका व्हिडिओमध्ये. तोवर धन्यवाद.